हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. आणि झालंय सगळं काम फिमा निवांत, धारा पाणी झालंय, गाय फेया बसल्या ते दोन बसल्यात, एक उभी. आणि स्नान फिनान हो गया है और चहा पाणी बी झालंय मस्तपैकी. म्हणलं करा व्हिडिओ चालू. आणि कोक्यांचा तिकडं गायसाळ उठला की ती वराटते कोय कोय. संग्रामरावची तयारी झाली वाटतं शाळेत जायची, कारण की तो ड्रेस घालून बाहेर आलेला आहे. अशा प्रकारे आमच्या आकाचा स्वयंपाक झाला वाटतं अशा प्रकारे. आणि बारकं गँग पण बसलंय मस्तपैकी इथं. हा, आमच्या आनंद शरडांना खायला टाकलंय, खाऊन झालंय त्यांचं मस्तपैकी ओके मध्ये. आणि तो का डॉन दिसला का तुम्हाला? तो का आला गणवेश फिनवेश घालून ओके मध्ये चाललेला आहे. स्कूल को जाने मागताय. हो का बघा, गवत गुंतलंय ह्या चाकात, काढावं लागन वाटतं. काल पेरल्यामुळं हो का असं झालंय. कोंबड्यांनी खाया होत असतं रोज, ते खाऊन घेतले सगळे. कोंबड्या म्हणल्या असत्या, हम खाएंगे पिएंगे ऐश करेंगे और क्या. काय नाही मित्रांनो, काल मला वाटतंय परवा दिवसापासून ऊन नाही. असलं ढगाळ वातावरण झालंय, ऊन तर काय पडा नाही, नुसतं सादाळे आणि वातावरण झालंय. काय कळाय मार्ग नाही कशामुळे झालंय. पाऊस बी नाही न. काल परवा दिवशी झाला गावाकडं, पण खाल्ल्या साईडला, आणि आमच्या इकडे काय झाला नाही. आव आद्या करतोय काल, आद्या बी शाळेची तयारी करतोय वाटतं जायची. आद्या बी शाळेत जाणार आहे बहुतेक. वहिनी आल्या त्या मगाशीच्या प्यायला, तेव्हा म्हणतात त्या आद्या म्हणलं डबा भरायचे पोरांचं, जायचं वाटतं शाळेत. गँग तुम्हाला लावतो इथनं नजारा दिसतोय का? आद्या कालवा करतोय, आईला दिसना नाही, पांढरं दिसतंय उन्हा त्या आबाळाचा प्रकाश पडलाय पांढरा, नाही मग पांढरं दिसतंय, काय दिसा नाही. मीच बघतो काय करतोय. बसल्यात वाट्यावर, निघाल्यात शाळेत आता ती अनुभवन ती. मला वाटायला लावत होता, वाटायला येते. आमचा तो का भाऊ आलता मोटर चालू करायला चालला तो. तो गाडी दिसून आता खाली तो. त्याची टुले मोटर आहे घरी, पाणी नेले त्याने, बारकी पाईपलाईन केली.
ते ह्या हित्त हिरीव खाली गेले घरी, खाली नेले त्याचे पाणी. तुम्हाला एखाद दिवशी जर कधी आलाच योग त्या घरी जायचं, तुम्हाला दावीन पाईपलाईनची दिशा कुंकून कशी केलंय, काय केलंय नियोजन त्यांनी. आव. मी शेंगदाणा खाल्ल्यात, माझ्या दातात टारपाला गुतलंय. तुम्ही म्हणता माझ्या धरून तोंडात का बोटं घालतोय. म्हणजे तसा विषय आहे घ्या समजून, समजून घ्यावे आम्हाला. कोंबड्या तेव्हा तिथं बसते ते तेव्हा त्या फाट्यावर. तुम्हाला लावू का? कुठे गेली कोंबडी? आहेत दिसेना कोंबडी. तोक त्या फाट्यावर बसल्यात. एक वर आहे अजून एक, आणि एक खाली उतरती. त्या मायला जाळीत बसा नाही ते आणि झाडावर बसते ती. काय सांगावं तुम्हाला तर. आणि मी हानीत नाही फारा. मी सच बोलता है, झूठ कुछ नहीं बोलता. जे आहे ते आहेच. काय निघा नाही. अब्दू अब्दू जर निघा नाही काय. जका विषयाला आणि ती बसल्यात तिकडं. मम्मी खवाळती कोंबड्यांना, कोंबड्या ताप देतात नाही. आव. आणि मी जातो अनबाशीकडे, जाऊ तुम्हाला तिकडल्या गँगचं काय शे चाललाय. चला, सगळ्यांना चाललंय आपापलं धंदा पाणी. आव. कशाने तरी काढावं लागेल, निघा नाही काय. यश पिल्लू नाही आज कॉलेजला? हा, जायचं आहे का नाही?
दरवाजा उघडले.
इतक्या लवकर नाही का? विशाल म्हणतोय कॉलेजचा दरवाजा उघडल्या जायचे कॉलेजला, आताच नाही. हा. गँग चाललंय गँग. आदू आणि अंकू इज शाळा. मोकळच आहे. आता काय फिरतो? हो का, चाललंय गँग शाळेत.
कालच परवा दिवशीच पाळी घातली ती. मग ही दादाला कशामुळे 2 दिवस ते जास्त झालंय मग? का 2 दिवसातच झालं असतं, पण 2 दिवस रकाडले कशामुळे? माझ्या कामामुळे. ते रान एकदा म्हणलं पाऊस आल्या पेरा येस नाही रे, त्यामुळे गडबड करून पेरलं ती, दुसरं काय नाही. पाऊस आल्यावर लय राडा होतो रे तिथे. चाललंय गँग हो. कसं आहे गँग नात करते काय? काय होतंय मित्रांनो, तुम्हाला किस्सा सांगायचा झाला, आमच्या अनुभवाकडं अवजार आहे पेरणीचं. त्याला काय होतंय, पत्र असतं का नाही खाल्लं, त्याला मध्ये सापट ठेवली जास्त मधोमध अवजाराच्या मध्ये, आणि माझं जुळून येत असं पत्र, शेपसारा पडतो. आमचं थोडं असं फाकलेलं आहे मध्ये, पात्र जुळवलेलं आहे मध्ये, त्यामुळे ते काय होतंय, मध्ये टिमकोट राहते, कडेने पाणी पळते. असं विषयासाठी ती म्हणतात हाय हाय आज काय मोकळाच आहे. दातात त्यांनी त्याचं डोकं दुखाय काडी बघतो एखादी वाळी. टेन्शन दिले आणि काहीतरी शिवरी खुराप ते वाटतं मस्तपैकी. निघालं मस्तपैकी. आणि अशा प्रकारे झालं आहे सगळं विषय सकाळचा. आणि तुम्हाला धावलंय मस्तपैकी, ते बाकीचं काय नाही. तो कुत्रं कसं करते तो दोघं आडमटण करते राव. तो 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 बघितलं, लय ऐपीत रे म्हणे, काय सांगावं तुम्हाला. तो बारक्यापणीच बारक्यापणी जिगाचं असतं, प्राण्यांचा असो किंवा माणसाचा असो, बारीक बालपणच खरं जीवन असतं. मोठं झाल्या जबाबदाऱ्या पडत्यात, झक मारते सगळी. काय काय म्हणायचं तुम्हाला.
वहिनीच्या तो मंदिरापुढे एक भेंडीचं झाड आलंय, तुम्हाला दिसतंय तेव्हा त्याला एक फुलं आणि तीन आलंय. त्याला भेंड्या यायला लागल्यात मस्तपैकी, दोन चार भेंड्या आहेत. काय नाही मित्रांनो, स्पेशल आणि ती बसले तिथे, आमचं सर आणि ती त्यांचं चाललंय इकडं तिकडं गप्पा गप्पा चप्पा चालल्यात, बाकीचं नाही का. आणि काय नाही मित्रांनो, तुम्हाला दाव सांगितलं सकाळचा विषय. आणि आता ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळी मस्तपैकी नवीन व्हिडिओमध्ये. आणि डोग्या माया माग माग आलाय हो. काय रे, तू कसं बघतोय? माझ्या पुढे येऊन बसलाय. चला, त्याच्या ते असंच करतं. चला बाय बाय, भेटू सायंकाळी. Bye bye.